नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कस्टम साईजचे बॅनर कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, कारण की आजची व्हिडिओ तुमच्यासाठी खूप Informative असणार आहे. भरपूर जणांची रिक्वायरमेंट होती की मॅडम कस्टम साईजचं बॅनर कसं क्रिएट केलं जातं ते दाखवा. तर कस्टम साईज म्हणजे काय मला सांगा. शॉप बघतो आपण, ठीक आहे, शॉपचे बोर्ड्स असतात, स्टँडी डिझाईन असतात, फ्लेक्स डिझाईन असतात, याला म्हणतात कस्टम डिझाईन. जेणेकरून म्हणजे आता आपण ज्या बाकीच्या असतात ना पोस्ट, तर त्या आपण टेम्पलेट फाईलमध्ये जाऊन पण क्रिएटमध्ये गेलो, समजा फॉर एक्झाम्पल क्रिएटमध्ये गेलात तर इथे इंस्टाग्राम पोस्ट, फ्लायर जे काही सिलेक्ट करतोय तर आपण करू शकतोय, ठीक आहे. बट आपल्याला कस्टम साईजचा जर बॅनर बनवायचं असेल कॅनवामध्ये आपल्या रिक्वायरमेंटनुसार, समजा फॉर एक्झाम्पल एखादा कस्टमर असला, तो म्हटला तुम्हाला की बाबा मला 5 फुटाचा बॅनर बनवून पाहिजे, तर तो कॅनवामध्ये कसा बनवायचा तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत, ठीक आहे. व्हिडिओला सुरुवात करायच्या पहिले काही डिझाईन्स दाखवते. बघा, ही डिझाईन आहे, ही 6 फूट आडवी आणि उभी 3 फूट अशी डिझाईन आहे. 6 बाय 3चा फ्लेक्स आहे हा. त्यानंतर ही जी डिझाईन तुम्ही बघताय ही 6 बाय 4ची आहे, म्हणजे 6 फूट आडवा आहे, 4 फूट उभा आहे. या प्रकारचे बॅनर तुम्ही कॅनवामध्ये बनवू शकता, ठीक आहे. तर कॅनवाच्या होम स्क्रीनवर जाते. कॅनवाच्या होम स्क्रीनवर गेल्यानंतर इथे क्रिएटवर क्लिक करते, ठीक आहे. क्रिएटवर क्लिक केल्यानंतर क्रिएटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन दिसेल. बघा, कॅनवाची होम स्क्रीन क्रिएट कुठे, इकडे डाव्या बाजूला झूम करून दाखवते स्क्रीन. हे बघा, क्रिएट प्लसचा आयकॉन, मोबाईलमध्ये करत असाल तर खाली बॉटमला असा प्लसचा आयकॉन दिसेल, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपण नेहमी इथे सर्च करतो what would you like to create, पण कस्टम साईज डिझाईन करताना तुम्हाला काय करायचंय, इथे खाली बघा कस्टम साईज ऑप्शन दिसतोय. काय ऑप्शन दिसतोय? Custom size. हे बघा, इथे कस्टम साईजवर क्लिक करायचंय आणि इथे तुम्हाला जी काही बॅनरची साईज आहे ती ऍड करायची. ते विड्थ, हाईट आणि युनिट्स. आता तुम्ही म्हणाल की मॅम फीटमध्ये फुटात अंतर असलं तर इथे तर फूट नाहीये, तर कसं करायचं? भरपूर जणांना हा क्वेश्चन असतोय. तर तुम्ही पिक्सेलमध्ये, इंचेसमध्ये टाकू शकता. जर तुम्हाला सेंटीमीटरमध्ये डिझाईन असेल त्यामध्ये, पण मी सांगेल की जर फुटामध्ये बॅनर असेल तर पिक्सेलमध्येच माप घ्या. तर आता पिक्सेलमध्ये कसं कन्वर्ट करायचं, तर जर समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही 6 फुटाचा बॅनर बनवताय तर 6000, ठीक आहे, 6000 आणि हाईट आहे त्याचा 4 फूट, 6000 आणि हाईट 4000 घेतली, ठीक आहे. 6 into 4, create new design, okay.
या प्रकारे तुमचा जी काही डिझाईन आहे ती ओपन झालेली आहे. ओके, जर आता आपल्याला ही साईज हवी आहे तर काय करणार आपण, बघा मी पुन्हा एकदा सांगते. आणि या बॅनर्सची जी काही आहे ती प्राइसिंग पण छान भेटते. मिनिमम 250 to 300 rupees तुम्हाला चार्ज एका डिझाईनचे मिळू शकतात आणि तुम्ही घरी बसून अर्न करू शकता. याची तुम्हाला फक्त PDF file किंवा डॉक्युमेंट्सने JPG file समोरच्याला द्यायची असते, ती व्यक्ती स्वतः जाऊन प्रिंट करून घेते, आपल्याला प्रिंट करायची गरज नसते. ओके, जी आता आपण साईज ओपन केली होती ती ही साईज होती. ठीक आहे, आता या प्रकारचा जर बॅनर असला, ठीक आहे, असा आडवा बॅनर असला तर काय करणार, 6000 म्हणजे 6 फूट आणि उभा आहे 3 फूट. Okay, 6000 into 3000, create new design. बघा या प्रकारे डिझाईन ओपन झालेली आहे. आता यावर तुम्हाला जी काही आहे ती डिझाईन करायची आहे, जेणेकरून ती प्रिंटिंगला गेल्यावर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि जर महत्वाची टिप्स सांगायची झाली तर फ्लेक्स डिझाईन करताना प्रॉपर मेजरमेंट कंपल्सरी आहे. जर तुम्ही 6 फुटाचा बॅनर प्रिंट करणार आहात आणि तुम्ही जर 2 फुटाची डिझाईन केली तर ती प्रिंटिंगला गेल्यावर ब्लर होते आणि प्रिंट होऊ शकत नाही. त्यामुळे प्रिंटिंगची डिझाईन असली, बॅनर डिझाईन असला, फ्लेक्स डिझाईन असला तर त्याची साईज प्रॉपर घ्यायची आहे. समजा तुमचा उभा बॅनर असला, ओके, स्टँडी डिझाईन असतात 3000, ओके, आणि हाईट 6000, 3 बाय 6चा उभा. ओके, तर या प्रकारे तुम्हाला उभी डिझाईन करावी लागणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने उभी डिझाईन तुम्हाला करावी लागेल. ठीक आहे, मी काही सॅम्पल दाखवते तुम्हाला उभ्या डिझाईनचे पण, स्टँडी डिझाईनचे. हे तुम्ही बघू शकता, ह्या स्टँडी डिझाईन मी डिझाईन केलेल्या आहे आणि ह्या प्रिंट सुद्धा झालेल्या आहेत. ठीक आहे, या प्रकारे प्रिंट सुद्धा झालेल्या आहेत. या वर्ड फंक्शन असतात, बाहेर स्टँडी लावतात, त्या प्रकारे हे डिझाईन करू शकता. ओके, ही उभी स्टँडी साईज. ओके, या प्रकारे तुम्ही कस्टम साईजच्या डिझाईन बनवू शकता. ठीक आहे, या डिझाईन मध्ये टेक्स्ट ऍड केलेला आहे, सिंपल एलिमेंट्स मधून जे काही इमेजेस ऍड केलेले आहेत. आता आपण घेतलेली आहे साईज, ती आहे 6 × 3 म्हणजे 6000, 6 फूट आडवा, 3 फूट उभा. तर यामध्ये तुम्ही या प्रकारची सुद्धा डिझाईन बनवू शकता. मी काय करते, क्लायंटचा जो काही लोगो आहे तो इथून घेते. ठीक आहे, बाकीचे फोल्डर्स क्लोज करते.
ठीक आहे, हा लोगो आपल्याला यूज करायचा आहे. इथून तुम्ही ॲड पेज करू शकताय. फक्त इथे मी मटेरियल आपलं जे काय आहे ते घेते. आता यामध्ये बघा मागे जो दिसतोय तुम्हाला मागे ब्लॅकिश, ठीक आहे, ही डिझाईन आपण रिक्रिएट करत आहोत. मागे जी डिझाईन दिसते आहे ती आहे जिम बॅकग्राऊंड. जर तुम्हाला एखाद्या डिझाईनचा, ठीक आहे, एखाद्या डिझाईनचं नाव माहिती नसेल, कॅनवाच्या जर तुम्ही टेम्पलेट फाईल घेतली एखादी, ओके, आता समजा फॉर एक्झाम्पल मी he file घेतली, यामध्ये एखाद्या डिझाईनचा जो काही नाव आहे ते माहीत करायचं असेल तर राईट क्लिक करून इन्फोमध्ये गेलात तर त्या डिझाईनचं तुम्हाला एलिमेंटचं नाव दिसतं. ठीक आहे, जर ती कॅनवाची डिझाईन असेल तर. आता इथे मी जो मागे बॅकग्राऊंड यूज केलेला आहे तो आहे जिम बॅकग्राऊंड. ठीक आहे, मी इथे ॲड पेज करते. ओके, इथेच आपण रिक्रिएट करूया. सेम साईज काय घेतली आपण, 6000 आणि 3000. का? कारण की आपला 6 फुटाचा बॅनर आहे. ओके, मेजरमेंट साईजनुसार घ्यायची आहे. ओके, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा कारण खूप Informative व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे, बघा जिमचा बॅकग्राऊंड घेतला आपण. ओके, जिम बॅकग्राऊंड घेतलाय जो आपण बॅकग्राऊंडला सेट करत आहोत. हे बघा सेट करत आहोत, हा बॅकग्राऊंड घेतलेला आहे. ठीक आहे, हे आपलं एवढं क्लिअर झालं. त्याची ट्रान्सपरन्सी कमी करायची आहे. ठीक आहे, ट्रान्सपरन्सी त्याची कमी जास्त करू शकता. ओके, आता आपल्याला जो काही कंटेंट आहे तो ऍड करून घ्यायचा आहे. त्यांचा लोगो आता मी इथूनच कॉपी पेस्ट करते, टाईप करत नाहीये. ओके, लोगो घेतला. आता इथे तुम्ही म्हणाल की मॅम हे तुम्ही पार्टिशन कसं दिलं, तर ह्या पार्टिशनसाठी काय केलंय मी, शेप ऍड केलेला आहे. काय ऍड केलेला आहे, शेप ऍड केलेला आहे. तर तो शेप कुठून मिळेल, एलिमेंट्स मध्ये सर्च करा शेप. ओके, एलिमेंट्स मध्ये काय सर्च करते, शेप. एलिमेंट्स मध्ये शेप सर्च केल्यानंतर त्याचा कलर चेंज करून घेते. ठीक आहे, व्हाईट कलर करते आणि तुम्हाला ज्या पोर्शन मध्ये हवाय त्या पोर्शन मध्ये तुम्ही ऍडजस्ट करू शकता. ठीक आहे, त्याला रोटेट करू शकताय, या पद्धतीने रोटेट करू शकताय. ओके, ज्या स्टुडंटचं ग्राफिक डिझायनिंग नॉलेज असेल, कॅनवाचं ग्राफिक डिझाईन झाली असेल, त्यांना पूर्णपणे हा टॉपिक समजण्यात येईल. ठीक आहे, जर कुणाला ग्राफिकचे क्लासेस करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर प्रोव्हाइड करते. आपल्याकडे ग्राफिकचे क्लासेस घेतले जातात कॅनवाचे, फोटोशॉपचे. ठीक आहे, जॉईन करू शकतात.
ओके, या पद्धतीने सेट केलाय. ठीक आहे, मी हाच कॉपी करते आता. आता याची सुद्धा मी ट्रान्सपरन्सी काय केली आहे, कमी केली. बघा पूर्ण व्हाईट आहे तर याची ट्रान्सपरन्सी थोडीशी कमी करते, म्हणजे मागचा इमेज आपल्याला क्लिअरली दिसतोय या पद्धतीने. ठीक आहे, त्याला पोझिशन देऊया आपण सेंड टू बॅक. ओके, या पद्धतीने. आता इथे हा जो मॅन आहे तो आपल्याला ऍड करायचा आहे. आता बघा मी तुम्हाला इन्फो मध्ये फक्त दाखवते. ओके, जिम बॉय म्हणून टाकलं तर तुम्हाला हा मिळेल, किंवा दुसरा पण जिम रिलेटेड. आता समजा जिम एलिमेंट मध्ये सर्च करतोय, ठीक आहे, जिम मॅन, तर तुम्हाला अशा प्रकारचे इमेजेस बघायला मिळतील. ठीक आहे, जे तुम्ही यूज करू शकता तुमच्या चॉईसने. बघा या प्रकारचे इमेजेस तुम्हाला बघायला मिळतील, जे तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह करून यूज करू शकतात. ठीक आहे, आता मी सेम इमेज यूज करते इथे. ओके, हा बघा हा इमेज आहे. आता याला काय करायचं आपल्याला, पोझिशन, ठीक आहे, लेअर सेंड टू बॅक, त्याची पोझिशन त्याला मागे टाकायचंय. ठीक आहे, असं शेपच्या मागे. याचा कलर शेपचा व्हाईट हे थोडा जास्त करते. ठीक आहे, या प्रकारे ऍडजस्ट केलं. आता ह्या जे काही आहेत ह्या फ्रेम्स आहेत. काय आहेत, फ्रेम्स आहेत. तर त्या फ्रेम्स कुठून आणायच्या, तर त्या सुद्धा एलिमेंट्स मध्ये आपल्याला अवेलेबल होतात. ठीक आहे, एलिमेंट्स मध्ये फ्रेम्स काय सर्च करायचंय, फ्रेम्स. ओके, इथे बघा वेगवेगळ्या फ्रेम्स तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, आता आपण सध्या सर्कल घेऊया. ओके, सर्कल घेतली, त्या प्रकारे डुप्लिकेट करते आणि अशी ऍड करून घेते फ्रेम्स. त्यानंतर जिम सर्च करते. आता मी दुसरे इमेजेस यूज करते, सेम इमेजेस मला आता शोधायला लागतील त्यासाठी. ठीक आहे, मी फक्त डेमोसाठी हा बघा हा पर्सन आहे तो जो मी ऍड केलेला आहे. ठीक आहे, जिम सर्च करते आणि इमेज त्यामध्ये इन्सर्ट करते. फ्रेममध्ये इमेज इन्सर्ट कसा करायचा, फोटोला ड्रॅग अँड ड्रॉप करून. ओके, आता मी सध्या फक्त असेच मॅन्युअली फोटो ऍडजस्ट करते.
ओके, आता याला आपल्याला द्यायची आहे बॉर्डर. ठीक आहे, इथे वरती बॉर्डर ऑप्शन आहे, कलर्सच्या बाजूला बॉर्डर कलर घेऊया व्हाईट, त्याचा स्ट्रोक वाढवूया. ओके, आणि सेम कॉपी स्टाईल करून त्याला ऍडजस्ट करून घेऊया. ठीक आहे, ही मी स्वतः डिझाईन केलेली पोस्ट आहे, त्यामुळे डायरेक्ट माझा लाईव्ह जो काही आहे डेमो तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ठीक आहे, एवढी डिझाईन आपली क्लिअर झालेली आहे. आता यावर जो काही टेक्स्ट आहे तो ऍड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जो काही टेक्स्ट आहे मी कॉपी पेस्ट करते. टेक्स्ट टाईप करून घेतलाय. इंग्लिश टू मराठी टायपिंग कशी करायची चॅनलवर व्हिडिओ अवेलेबल आहे, कॅनवामध्ये मराठी टायपिंग कशी करायची. ओके, टाईप करून घ्या, या पद्धतीने तुम्ही टाईप करू शकता. ओके, ही एक जी वुमन आहे ती घेऊया. योगा जर सर्च केलं तर तुम्हाला त्या रिलेटेड इमेजेस मिळतील. ठीक आहे, एक योगा मॅट घेतला एलिमेंट्स मधून, योगा मॅट घेतला आणि तो इथे आपण ऍड करूया. ठीक आहे, सेंड बॅकवर्ड म्हणजे तो बरोबर त्या वुमनच्या खाली सेट झालेला आहे. ओके, या पद्धतीने आता हे जे आहे ते आपण थोडं ऍडजस्ट करून घेऊया. ओके, त्यानंतर त्यांचा जो काही ऍड्रेस आहे तो ऍडजस्ट केलाय, त्यांची वेळ, कंटेंट जो काही आहे तो आपल्याला ऍडजस्ट करायचा आहे. ठीक आहे, जॉईन नावचं इथे एक बटन क्रिएट करायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने बघा मी 10 मिनिटात कस्टम डिझाईन बनवलेली आहे. कस्टम साईजची डिझाईन आपण ट्राय केलेली आहे. याच पद्धतीने सेम हे बॅनर, ठीक आहे, हे बॅनर सुद्धा तुम्ही ट्राय करू शकतात. ओके, याचं 6 फुटाचं बॅनर आहे, यामध्ये टेक्स्ट ऍड केलेत, सिम्पली शेप ऍड केलेत मागे. ओके, आणि त्यानंतर ऍडमिशन ओपन, आणि ही गर्ल जी आहे ती पण तुम्हाला एलिमेंट्समध्ये अवेलेबल होईल. ओके, त्याच प्रकारे असे PDFs, आता नवरात्री आल्यात पुढे तर असे पास सुद्धा क्रिएट केले जातात. ठीक आहे, असे नवरात्रीचे पास बनवून घेतात, या प्रकारे एंट्री पास असतात ना ते बनवून घेतात. असे तुम्ही भरपूर कस्टम साईजच्या डिझाईन्स कॅनवामध्ये क्रिएट करू शकता. आता हे जे एक बॅनर आहे हे बघा 3000 3 बाय 4 म्हणजे 3 आडवा आणि 4 उभा हा मी दिलेला आहे. याचा लाईव्ह प्रूफ दाखवते, त्यांनी प्रिंट सुद्धा केलेला आहे. मी इमेज ओपन करते.
हे बघा, तुम्ही बघू शकताय फ्लेक्स डिझाईन क्लायंटने शेअर केलेली आहे, लाईव्ह प्रूफ आहे. ठीक आहे, बघा ही डिझाईन आपण क्रिएट केलेली डिझाईन आहे. तो इमेज आहे, झूम करते त्यामुळे थोडं ब्लर होतंय. ठीक आहे, बट प्रिंटिंगला एकदम छान आणि परफेक्ट बसलेली आहे डिझाईन. ओके, डिझाईन एकदम परफेक्ट बसलेली आहे. कुठली डिझाईन आहे ही बघा, ही वाली डिझाईन आहे ती. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही कस्टम साईज बनवू शकता आणि प्रिंटिंगला देऊ शकता. आता ही सेव्ह कशी करायची, तर इथे वरती ऑप्शन आहे शेअर, त्यावर क्लिक करायचंय, डाउनलोडवर क्लिक करायचंय. ठीक आहे, JPG. Okay, आणि यामध्ये बघा क्वालिटी हाय करायची. जर तुमच्याकडे कॅनवा प्रो असेल तर तुम्ही क्वालिटी हाय करून सेव्ह करू शकता. कॅनवा प्रो नसेल तर तुम्हाला 80% वरच जसं आहे तसं सेव्ह करावं लागणार आहे. त्यामध्ये थोडे प्रिंटिंगला इश्यू येऊ शकतात. ठीक आहे, जर तुमच्याकडे कॅनवा प्रो असेल तर तुम्ही साईज इन्क्रीज करून आणि मग इथून डाउनलोड करायची आहे. आणि then second option अजून एक म्हणजे PDF प्रिंटमध्ये सेव्ह करू शकता. PDF प्रिंटमध्ये द्यायची आहे, PDF print, आणि इथे करायचंय CMYK, colour profile करायची आहे, CMYK best for professional printing, आणि डाउनलोड करायचंय. आणि तो जो काही PDF ती JPG file असेल ती क्लायंटला व्हॉट्सअपला डॉक्युमेंटने शेअर करायची आहे, म्हणजे ते तिकडे प्रिंट करू शकताय. व्हिडिओ जर Informative वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठल्या व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. Thank you so much, keep supporting.